मैं अपना सम्मान तो मानता नहीं, क्रिकेटर की जो क्रिकेट कमेंट्री करने वाले लोगों की जमात के प्रति ये इज्जत है, तो मैं उस जमात के प्रति।
akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिवाळीनिमित्त अयोध्येमध्ये शरयू तीरावर दीपोत्सव साजरा. चांद्रयान दोननं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव प्रथमच टिपला असून हे विज्ञान क्षेत्रातलं ऐतिहासिक यश असल्याची इस्रोची माहिती. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात या मागणीसाठी येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधी पक्षांचा मोर्चा. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर सात गडी राखून विजय. भगवान श्रीराम यांच्या आगमनाचा सोहळा साजरा करण्यासाठी उत्तर प्रदेशात शरयू नदीच्या किनाऱ्यावर भव्य दीपोत्सव साजरा होत आहे. राम की पौडी इथल्या छप्पन्न घाटांवर आज सव्वीस लाखांपेक्षा जास्त दिवे प्रज्वलित केले आहेत. या सोहळ्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित आहेत. मुख्यमंत्र्यांनी शरयू नदीची आरती केली आणि त्यानंतर दीपप्रज्वलनाने दीपोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी लेझर शो आणि रामायणावर आधारित नृत्याचा कार्यक्रम सादर झाला. राज्यात दिवाळीचा उत्साह दिसून येत असून उद्या नरकचतुर्दशीनिमित्त ठिकठिकाणच्या बाजारपेठांमध्ये गर्दी दिसून येत आहे. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्याची आठवण म्हणून नरकचतुर्दशी साजरी केली जाते. उद्याच्या दिवसाचं अभ्यंग स्नानाचं आणि कारिटं फोडण्याचं महत्त्व लक्षात घेऊन कारिटं, तेल, उटणं, फुलं, रांगोळी, नवे कपडे, सजावटीच्या वस्तू, फटाके खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत आहे. दिवाळीनिमित्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा सण अंधारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेच्या विजयाचं प्रतीक असल्याचं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. नुकत्याच लागू झालेल्या जीएसटी सुधारणांमुळे सणासुदीच्या दिवसांमध्ये खरेदीच्या उत्साहात भर पडली असून यंदा ग्राहकोपयोगी वस्तूंची विक्रमी विक्री होत आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काल देशभरात एकूण व्यापार एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झाल्याचा अंदाज असून गेल्या काही वर्षांमधला हा सर्वात उत्साहाचा हंगाम ठरला आहे. यंदा धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंबरोबरच वाहन खरेदीमध्येही तेजी दिसून आली. सोन्याच्या नाण्यांना सर्वाधिक मागणी असून हॉलमार्क प्रमाणित हलक्या दागिन्यांनाही ग्राहकांची पसंती मिळत आहे. चांद्रयान दोननं आपल्या वैज्ञानिक उपकरणांच्या सहाय्यानं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव पहिल्यांदाच टिपला असून हे विज्ञान क्षेत्रातलं ऐतिहासिक यश असल्याचं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हटलं आहे. चांद्रयान दोननं टिपलेल्या नोंदींमुळे चंद्राचं बाह्य क्षेत्र, चंद्रावरचं विरळ वातावरण आणि त्याच्या पृष्ठभागावर होणारा अवकाशातल्या हवामानाचा प्रभाव समजून घ्यायला सहाय्य होईल, असं बंगळुरू इथल्या इस्रोच्या मुख्यालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे.
बावीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपित करण्यात आलेल्या चांद्रयान दोननं वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी चंद्राभोवतालच्या लंबवर्तुळाकार कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला होता. सात सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी लँडिंगच्या प्रयत्नादरम्यान यानाचा विक्रम लँडरशी संपर्क तुटला होता. तरीही ते पूर्णपणे कार्यरत असून चंद्राच्या कक्षेत कार्यरत असल्याचं इस्रोनं म्हटलं आहे. महायुतीचं सरकार येताच ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली आहे. तसंच ओबीसींच्या प्रगतीसाठी विविध योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाज्योती अर्थात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन तसंच कोनशिलेचं अनावरण आज नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्य सरकारने ओबीसींसाठी सुरू केलेल्या पंजाबराव देशमुख भत्ता योजना, प्रशिक्षणाच्या योजना, स्वयंरोजगाराच्या योजनांचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. सरकारने आतापर्यंत महाज्योतीला मोठ्या प्रमाणात निधी दिला, तसंच वसतिगृह सुरू केली, आर्थिक विकास महामंडळं बळकट केली असं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात या मागणीसाठी येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधी पक्षांचा मोर्चा काढण्यात येणार आहे. खासदार संजय राऊत यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मतदार यादीतल्या त्रुटींकडे विरोधी पक्ष निवडणूक आयोगाचं सातत्याने लक्ष वेधत आहे. मात्र निवडणूक आयोग विरोधकांच्या मागण्यांची दखल घेत नाही. मतदार यादीत कुठल्याही प्रकारच्या त्रुटी नाहीत असं आयोगाचं म्हणणं आहे. त्यामुळे मोर्चा काढण्याचा निर्णय घेतल्याचं राऊत म्हणाले. मुंबईतल्या मोर्चात राज्यभरातून लोक येतील. या मोर्चात ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राज ठाकरे सहभागी होतील असं राऊत यांनी सांगितलं. मुंबईतल्या गोरेगाव इथं आज MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा MUMBAI महानगर प्रदेश मतदार यादी प्रमुख मेळावा झाला. राज्यातल्या मतदार यादीत शहाण्णव लाख बनावट मतदार असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी यावेळी केला. राज्यात निष्पक्ष निष्पक्ष निवडणुका होत नाहीत असा आरोप करत राज ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षावरही टीका केली.
हे सगळं कशासाठी सुरू आहे? केंद्रातही आम्हीच पाहिजे, राज्यातही आम्हीच पाहिजे, महानगरपालिकेतही आम्हीच पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये आम्हीच पाहिजे. हा संपूर्ण MAHARASHTRA, ही MAHARASHTRA मधली सगळी शहरं ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत.
मतदार यादीतल्या त्रुटी दूर होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नयेत या मागणीचा पुनरुच्चार ठाकरे यांनी केला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पर्थ इथं झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतावर सात गडी राखून विजय मिळवला. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियानं तीन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. डकवर्थ लुईस नियमानुसार ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी सव्वीस षटकांमध्ये एकशे एकतीस धावांचं लक्ष्य होतं. ऑस्ट्रेलियानं ते तीन गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा संघ प्रथम क्षेत्ररक्षणाला उतरला. त्यांच्या गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाज टिकाव धरू शकले नाहीत. नाबाद शेहेचाळीस धावा करणारा ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मिचेल मार्श सामनावीर ठरला. आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज इंदौर इथं सुरू असलेल्या सामन्यात इंग्लंडनं भारतासमोर आठ गड्यांच्या मोबदल्यात दोनशे एकोणनव्वद धावांचं आव्हान ठेवलं आहे. हेदर नाईट आणि ब्रंट यांनी केलेल्या एकशे तेरा धावांच्या भागीदारीमुळे इंग्लंडच्या खेळीला आकार मिळाला. हेदर नाईटनं एकशे नऊ धावा केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या चार षटकांमध्ये एक बाद चौदा धावा झाल्या होत्या. भंडारा भाजपच्या महिला जिल्हा उपाध्यक्ष कल्याणी भुरे यांनी आज नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. भाजपामध्ये महिलांना डावललं जात असल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. तुमसर नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घटना महत्त्वाची मानली जात आहे. गडचिरोली इथं आज आदी कर्मयोगी अभियानाला सुरुवात झाली. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यातल्या बारा तालुक्यांमध्ये चारशे एकेचाळीस गावांचा समूह तयार करण्यात आला. तसंच गावांपर्यंत योजना पोचण्यासाठी प्रशिक्षक तयार करण्यात आले. आतापर्यंत पाचशे त्रेपन्न ग्रामसभा घेण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात पाचशे बावीस मोबाईल मनोरे उभारण्यात आले आहेत. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या यूजीसी नेट परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. नेट परीक्षा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सात जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान देशभरातल्या विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिवाळीनिमित्त अयोध्येमध्ये शरयू तीरावर दीपोत्सव साजरा. चांद्रयान दोननं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव प्रथमच टिपला असून हे विज्ञान क्षेत्रातलं ऐतिहासिक यश असल्याची इस्रोची माहिती. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात या मागणीसाठी येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधी पक्षांचा मोर्चा. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर सात गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.